ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट प्रदीप गोडसे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हा उपाध्यक्ष आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना लालगड शाखा तसंच समृद्धी सामाजिक संस्था आणि लिलाय ग्रुप या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही एक रोजगार मेळावा अरेंज केलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर रोजगार मेळाव्यामध्ये प्रत्येक रोजगारामध्ये एक असतं की 10वी 12वी असं शिकलेले पाहिजे, परंतु आपला जो हा रोजगार मेळावा ठेवण्यात आला आहे तर या रोजगार मेळाव्यामध्ये शिक्षणाची अट नाही आहे, या रोजगार मेळाव्यामध्ये वयाची देखील अट नाही आहे. आणि या रोजगार मेळाव्यामध्ये तुम्ही अशिक्षित असू द्या, सुशिक्षित असू द्या किंवा त्याच्यानंतर उच्च शिक्षित असू द्या, सगळ्यांसाठी या ठिकाणी जॉबची संधी आपण उपलब्ध करून दिली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रोजगार मेळाव्यामध्ये आपण जर बघितलं तर L&T जी कंपनी आहे त्या L&T कंपनीमध्ये इंजिनियरपासून हेल्परपासून सगळे जॉब्स आहेत. इवन दादरची जी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्याच्यामधील देखील अनेक प्रकारचे जॉब्स आहेत, तिथे देखील या ठिकाणी जॉब्स मिळणार आहे. आणि आणखीन एक विशेष म्हणजे की जर समजा एखादा विद्यार्थी असेल किंवा एखाद्याला जो व्यक्ती असेल जो कल्याणला राहतो किंवा डोंबिवलीला राहतो किंवा कुठेही राहत असेल तो, तर त्याच्याजवळ कोणते कोणते जॉब्स उपलब्ध आहेत आणि त्या हिशोबाने पहिले प्राधान्य दिलं जाईल. आणि या रोजगार मेळाव्यासोबत आपण या ठिकाणी अनेक दुसरे देखील उपक्रम त्या ठिकाणी आयोजित केले आहेत. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ कुणाला कोणाच्या नावावर घर नाही आहे आणि त्यांना घर घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी देखील या ठिकाणी त्याची देखील मदत जी काही शासनाकडून केली जाते ती आम्ही त्यांना करून देणार आहे. एखाद्या व्यक्तीचं शिक्षण अपुरं असतं पैशांअभावी आणि मग त्याला पैशांची गरज असते, तर त्या पैशाची गरज देखील त्या ठिकाणी पूर्ण केली जाणार आहे. त्याचप्रमाणे उदाहरणार्थ समजा तुम्हाला भाषा शिकण्याची आवड आहे आणि विविध भाषा शिकायच्या आहेत तर तुम्हाला मोफतमध्ये विविध भाषा देखील तुम्हाला या ठिकाणी शिकवली जाणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही जे काय काम करणार आहे त्याचे प्लेसमेंट स्वरूपामध्ये जिथे कुठे काही जॉब्स असेल शिक्षण पूर्ण झाल्यावरती त्या त्या ठिकाणी त्यांना जॉब्स देखील उपलब्ध करून त्यांना म्हणजे महाराष्ट्रामध्ये जॉब आहे, महाराष्ट्राच्या बाहेर आहे म्हणजे भारतात आहे किंवा भारताच्या बाहेर देखील ती कोणते जॉब्स असतील तर तिथे भारताच्या बाहेर देखील त्यांना जॉब्स दिले जाणार आहेत.
त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं व्यवसायासाठी, समजा आता कोणाला घरात व्यवसाय करायचा असेल किंवा स्वतःचा व्यवसाय तर व्यवसायासाठी देखील तुम्हाला कर्ज पाहिजे का असेल त्याचं मदत आणि मार्गदर्शन दोन्ही केले जाईल. उत्पादन एखादं आपल्याला करायचं असेल तर उत्पादन करण्यासाठी पण आपल्याला मदत आणि मार्गदर्शन दिले जाईल. आणि सर्व क्षेत्रासाठी म्हणजे अक्षरशः तुम्हाला कोणतंही क्षेत्र असेल जिथं व्यवसाय उत्पन्न करायचा असेल तर सर्व क्षेत्रासाठी लोनची मदत म्हणजे तुम्हाला लोन त्या ठिकाणी उपलब्ध करून जाणार. त्याच्यानंतर समजा एखाद्याला शिकलेला असेल, टेंडर टाकायचं असेल, उदाहरण कसं की बचत गट असतात तर त्यांना खिचडीचं टेंडर टाकायचं असतं, तर ते टेंडर टाकण्यासाठी देखील मदत या ठिकाणी केली जाणार आहे. त्याच्यानंतर महिलांसाठी जसे ब्युटी पार्लर कोर्स आहे, टेलरिंग आहे, नेल आर्ट आहे किंवा इतर कोणतेही महिलांचे जे कोर्स आहेत ते मोफत शिकवले जाणार आहेत. प्लस एज्युकेशनल कोर्सेस आहेत जसं medical, pharma, MBS, MS, SB, MBBS हे जेवढे पण मोठे मोठे कोर्सेस आहेत हे देखील तुम्हाला त्या ठिकाणी शिक्षणासाठी मदत केली जाणार आहे. असे विविध प्रकारचा उपक्रम आणि जॉबसोबत आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. आपण आपल्या स्वानंद न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व नागरिकांना विनंती करेन, तो कुठल्याही भागातला असो, की त्यांनी या संधीचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यायचा आहे. सदरचं जे रोजगार मेळावा आणि जो शिबिर, दुसरं एक शिबिर आहे, तर एकत्रित हे शिबिर रविवार दिनांक 4 मे 2025 रोजी लावलेला आहे. याची वेळ आहे सकाळी 11 ते सायंकाळी 5 पर्यंत आणि याचं ठिकाण आहे लालचक्की चौक, उल्हासनगर 4. तरी जास्तीत जास्त महिला असतील, पुरुष वर्ग असतील, या सर्व लोकांनी या संधीचा लाभ मोठ्या प्रमाणात घ्यावा ही मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करत आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.